नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकांत बारेला. आपल्या आपण सध्या चोपडा विधानसभेच्या संदर्भात बोलतो आहोत. चोपडा विधानसभा ही एस टी रिझर्व्ह असलेली विधानसभा आहे. दहा अ याला म्हटलं जातं. या विधानसभेमध्ये सध्या इलेक्शनचे वारे सुरू आहेत. सध्या जरी लोकसभेचं इलेक्शन असलं तरी चोपड्यामध्ये विधानसभेच्या उमेदवारांची चर्चा जास्त होते. त्यापैकी मीही एक इच्छुक आहे. परंतु या विधानसभेमध्ये आत्तापर्यंत जे चाललेलं आहे किंवा आत्तापर्यंतचं जे पायंडा आहे तो या ठिकाणी हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आता ज्याला आपण शरदचंद्र पवार गट असं म्हणूया, यांच्यासाठी हा एक चांगला मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघात जरी तीन उमेदवार इच्छुक असले तरी जे काही पक्ष ठरवेल, जे पवार साहेब ठरवतील किंवा जो पक्षाचा आदेश असेल त्याप्रमाणे आम्ही सर्वांनीच काम करायचं असं ठरवलं आहे. आणि या ठिकाणाहून एक आपल्याला आपल्या ताकदीचा आणि एक खरा आदिवासींचं नेतृत्व करणारा, इथल्या प्रश्नांची जाण असणारा, इथले प्रश्न सोडवणारा, इथं खऱ्या अर्थाने विकास घडवणारा आपल्याला या ठिकाणी आमदार असला पाहिजे, जो दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये या विधानसभेच्या संदर्भातले सगळे प्रश्न सोडवेल आणि या विधानसभेला किंवा या विधानसभेच्या जनतेला खरी वाचा फोडेल, जनतेच्या समस्यांना वाचा फोडेल असा या ठिकाणाहून एक आमदार दिला पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून जो कोणी पक्ष आदेश देईल त्याचा आम्ही निश्चितच काम करू.